Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरातील मेनपेठ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, कोरोनेशन हॉल व PHC Paithan road या जागेवर तात्काळ गाळे बांधणी होऊन व्यापारी वर्गास त्या ठिकाणी तातडीने शॉपिंग कॉम्प्लेक्स मंजूर करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. शेवगाव शहरातील नगर परिषद हद्दीत गेल्या 15 दिवसांपासून अतिक्रमण मोहीम सुरू होती. अतिक्रमण मोहिमेमुळे कित्येक सर्वसाधारण व्यापाऱ्यांच्या जागा अतिक्रमणात गेल्यानं उपासमारीची वेळ आली आहे. त्यांचे कौटुंबिक जीवन देखील उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं असल्यानं शेवगावमधील मुख्य क्रांती चौकातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, कोरोनेशन हॉल व PHC Paithan road आदी जागेंवर तात्काळ कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्या संबंधित विभागाकडून नगर परिषदेकडे वर्ग करण्यासाठी नगर परिषदेने आवश्यक ती उपाययोजना करावी व ते भूखंड ताब्यात घेऊन टपरीधारकांचं पुनर्वसन करावं असं निवेदन देण्यात आलं. मुख्याधिकारी घाडगे यांनी सदरील जागेचा प्रस्ताव तयार करून पुढे मंजुरीसाठी पाठवतोय असं व्यापारी वर्गांना आश्वासन दिलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख युवासेना साईनाथ आधाट, तालुका प्रमुख आशुतोष डहाळे, संजय गुजर, किशोर गरंडवाल, विठ्ठल दहिवळकर, ओमप्रकाश देहडराय, रफिक तांबोळी, भाऊसाहेब भाग्यवंत, उद्धव गुजर, प्रथमेश दहिवळकर आदींसह व्यापारी उपस्थित होते. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
परिषद या ठिकाणी मुख्याधिकारी घाडगे मॅडम यांची टपरीधारकासंदर्भात भेट घेतली. गेल्या अनेक दिवसापासून अतिक्रमण निघाल्यानंतर बऱ्याच जणांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. काही जणांनी आत्महत्या केल्या. ह्या दुःखद घटना घडल्यानंतर प्रशासनाकडं आम्ही मागणी करण्याकरता आलो की ज्या शासकीय जागा आहेत, ज्या समजा काही दुसऱ्या विभागाकडे जागा आहेत, त्या नगरपालिकेकडे कशा हस्तांतरित होऊन तातडीने त्याच्यावर शॉपिंग कॉम्प्लेक्स कसे उभारून लोकांना रोजगाराचा प्रश्न मिटल याकरता आम्ही इथं आलेलो आहे. तर CO मॅडमने आम्हाला असं सांगितलं की जिल्हा परिषदेची जागा हस्तांतरणास अडचणी येत आहे. ते जी प्राथमिक आरोग्य केंद्राची जी जागा होती ती जागा 2022पर्यंत नगरपालिकेच्या मालकीची असताना अचानक त्याच्यावर आरोग्य विभागाचं नाव कसं लागलं, ह्या काही धक्कादायक गोष्टी आज मॅडमने आम्हाला सांगितलेल्या आहेत. त्या संदर्भात मॅडमने आज आम्हाला असं आश्वासन दिलं की आज तातडीने अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, अधिवेशनात हा प्रश्न उपस्थित करण्याकरता मॅडमने आम्हाला असं आश्वासित केलं की मी आजच्या आज प्रस्ताव तयार करून संबंधित कार्यालयाला पाठवते, जेणेकरून त्या जागा रेडी रेकनरेटप्रमाणे पैसे दिल्याशिवाय त्या नगरपालिकेकडे वर्ग होणार नाही आहेत, याची पुरेपूर जाणीव सगळ्या <clears throat> लोकांना आहे. त्यामुळं नगरपालिकेची परिस्थिती नसताना व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की डिपॉझिट घेऊन BOT तत्वावर तिथं जर शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं तर नगरपालिकेला सुद्धा उत्पन्नाचं साधन तयार होईल व अनेकांना रोजगार उपलब्ध होईल. त्या अनुषंगाने आज CO मॅडमनी तातडीने प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना खालील अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, जेणेकरून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी निघेल.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.